आज आपणा सर्वांना मला सांगण्यास आनंद होत आहे की आज प्रसारित होणारा शब्द एकादशीचा भाग 7वा हा माझ्या यूट्यूब चॅनेलचा 100वा भाग प्रसारित होत आहे. पहिल्या भागापासून आपण सर्वांनी मला प्रेम दिलं, सहकार्य दिलं, प्रोत्साहन पण दिलं. आपले सर्वांचे प्रेम, सहकार्य असेच पुढेही मला लाभेल अशी मला आशा आहे. धन्यवाद. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज भारतीय सौर दिनांक 1 फाल्गुन 1945, दिनांक 20 फेब्रुवारी 2024. आज आपल्या शब्द एकादशीचा 7वा भाग. शब्द एकादशीच्या 6व्या भागात आपण षटतिला एकादशीची माहिती पाहिली. आज आपण जया एकादशीची माहिती पाहणार आहोत. जया एकादशी धार्मिक मान्यतेनुसार एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. या व्रताच्या प्रभावाने सर्व प्रकारची पापे नष्ट होतात व विष्णू भक्ताला जीवनात सुख शांती प्राप्त होते. भूत आणि भीती यापासून सुद्धा मुक्ती मिळते. त्याचबरोबर जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होऊन व्यक्ती अतिशय सुखी होतो. या दिवशी भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिवत पूजा पण करावी. जया एकादशीचा उपवास करावा व त्यासोबत व्रतकथा ऐकावी. यामुळे पुण्य प्राप्त होते असे सांगितले गेले आहे. असेही सांगतात की या दिवशी जागरण केलेले त्या व्यक्तीला वैकुंठ प्राप्त होते. जया एकादशीला दक्षिण भारतातील काही हिंदू समुदाय, विशेषतः कर्नाटक आणि आंध्र प्रदेश राज्यामध्ये भूमी एकादशी आणि भीष्म एकादशी म्हणून ओळखतात. या एकादशीला पापनाशिनी एकादशी सुद्धा म्हणतात. जया एकादशी पूजा विधी. अन्य सर्व एकादशी सारखाच या एकादशीचा व्रतविधी आहे. सकाळी लवकर उठून आपली नित्यकर्मे करून घ्यावीत, स्नान करावं आणि त्यासाठी आजच्या व्रतासाठी संकल्प सोडावा. पूजा स्थानावर तुपात हळद मिसळून दिवा लावावा. भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी. पिंपळाच्या पानावर दूध आणि केशरांची मिठाई अर्पण करावी.
भगवान विष्णूसह माता लक्ष्मीची पूजा करून तिचा आशीर्वाद घ्या. भगवान विष्णूंना केळी अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून सर्वांना केळीचे वाटप करावे. संध्याकाळी तुळशीच्या रोपासमोर दिवा लावावा. विष्णूच्या आशीर्वादासाठी विष्णू चालिसा पाठ म्हणून आरती करावी. तसेच भगवान विष्णूंचा अत्यंत आवडता व प्रिय असलेला मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. जया एकादशी व्रतकथा. एकदा सम्राट युधिष्ठिराने श्रीकृष्णांना विचारले की जनार्दना, अहो जया एकादशीची कथा काय आहे? त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितले की हे राजन, एकदा स्वर्गाचा राजा असलेले इंद्रदेव इतर देवदेवतांसह पारिजात वृक्षांनी भरलेल्या नंदनवनात विहार करत होते. त्याचवेळी त्यांनी आनंदाने नृत्याचा कार्यक्रम पण आयोजित केला होता. सर्व गंधर्व गायन करत होते. गंधर्व प्रमुख पुष्पदंत, इंद्राचे मुख्य संगीतकार चित्रसेन, त्यांची पत्नी मालिनी, या दोघांचा माल्यवान नावाचा मुलगा, तर गंधर्व पुष्पदंत यांना पुष्पवंती नावाची मुलगी होती. माल्यवान हा पुष्पवतीच्या लावण्यावर मोहित झालेला होता. तिथे गाण्याचा कार्यक्रम चालू असताना ही दोघं एकमेकावर असलेल्या प्रेमामुळे थोडेसे विचलित झाले. त्यांचे गाण्यात लक्ष लागेना. लय, ताल, सूर सर्वच बिघडलं. आणि ही गोष्ट राजे इंद्रांच्या लक्षात येताच ते संतप्त झाले. त्यांनी दोघांना शाप दिला, मूर्खांनो, तुम्ही माझ्या आज्ञेचं पालन केलं नाही, सगळ्या मर्यादा सोडल्या तुम्ही. मी तुम्हाला शाप देतो की यापुढे पती पत्नीच्या रूपात पिशाच व्हाल. इंद्राचे कठोर शब्द ऐकून ते दोघे अत्यंत दुःखी झाले. पिशाच योनीचे रूप धारण के ती दोघे पृथ्वी तलावरील हिमालय पर्वतावर आले. ती जागा अतिशय थंड होती. काही वर्षानंतर गुहेत असताना पिशाच पत्नीला एकदा पिशाच म्हणाला, आपण पूर्वीच्या जन्मात अनेक पापे निश्चित केली असतील म्हणूनच आपल्याला हा जन्म मिळाला असेल. त्यामुळे मला असे वाटते की यापुढे आपण या जन्मात आणखी काही पाप करू नये. दोघांनी ठरवल्याप्रमाणे कोणतेही पापकर्म केले नाही. काही दिवसानंतर माघ महिन्यातील एकादशी तिथी आली, जी जया एकादशी म्हणून ओळखली जाते. त्या दिवशी त्या दोघांनी आहार घेतला नाही. इतकेच काय तर पाण्याचा घोटसुद्धा प्राशन केला नाही. सूर्यास्तापर्यंत दोघे पिंपळाच्या झाडाखाली बसून होते. त्या रात्री कडाक्याची खूप थंडी होती.
थंडीमुळे दोघांना झोपही आली नाही. रात्रीचे जागरण झाले आणि दोघांचे व्रताचे पालन पण झाले. आणि राजन, या व्रताच्या प्रभावामुळे दुसऱ्या दिवशी त्यांची पिशाच योनीतून मुक्तता झाली. त्यांना त्यांचे मूळ रूप प्राप्त झाले. आनंदाने ती दोघी स्वर्गात गेली व इंद्रदेव यांना नमस्कार केला. राजा इंद्राने विचारले, अरे तुम्हाला मुक्ती कशी काय मिळाली? कोणी तुमची यातून सुटका केली? त्यावेळी माल्यवान म्हणाला, हे देवा, भगवान वासुदेवाच्या कृपेने आणि जया एकादशीच्या व्रताने आमचे पिशाचत्व गेले. राजा इंद्रदेव म्हणाले, जो कोणी एकादशीचे व्रत करतो ते सगळे मला पूजनीय आहेत. भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाले, राजन, सर्वांनी एकादशीचे व्रत केले पाहिजे. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया विजया एकादशीला 6 मार्च 2024. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावा.